सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. सध्या थंडीचा महिना आहे, थंडी सुरू आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला जे फळं असतात ते मु मुबलक प्रमाणात आपल्याला भेटतात. त्यातल्या त्यात आवळा हा सगळ्यात गुणकारी फळ आपल्याकडं मानलं जातं. तर चला आज आपण या आवळ्याचा ज्यूस करूया. प्रकृतीसाठी अत्यंत खूप फायद्याचा हा ज्यूस आहे. बीट झालं, गाजर झालं, आवळा झालं, ह्यांचे ज्यूस नक्की प्यायचे, कारण की हे आपली प्रकृती एकदम ठणठणीत निरोगी ठेवण्यास हे खूप मदत करत असतात. तर सु खूप सोपी पद्धत आहे ह्याचा ज्यूस करण्याची. तर आता बघा, मी एक पाच सहा आवळे घेतले. आधी याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याला ह्याचे बारीक बारीक असे आपण आता तुकडे करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी आवळ्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेत. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. जर गरम पाणी जर घेता आलं तर उत्तम. आणि त्यात थोडंसं आपलं लिंबाचा रस आणि काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट देखील आपल्याला वापरायचं आहे. खूप आरोग्यदायी असा हा ज्यूस छान आपल्याला प्यायचा आहे. ह्याच्यासोबत जर आपण बीट आणि गाजर जर एकत्र केलं तरीही चालतं, ते तर खूपच उत्तम. तर बघत राहा Aku's Kitchen. मिक्सरच्या भांड्यात मी आता आवळ्याचे बारीक तुकडे आता काढून घेतलेले आहेत. ह्याच्यात मी थोडंसं आता पाणी ॲड करून घेतो. मग ह्याला आपण छानपैकी बारीक ग्राइंड करून घेऊया मिक्सरमध्ये. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स की आपला ज्यूस मी आता चांगला मिक्सरमधनं त्याला बारीक करून घेतलेला आहे आणि आता चांगला तो त्यात मेल्ट झालेला आहे. आता याला आपण गाळून घेऊया आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस आणि ब्लॅक सॉल्ट आपल्याला ॲड करायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen, एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल घरातल्या. खूप खूप अतिशय उत्तम असा प्रकृतीला असणारा ज्यूस आहे. आता आपण ज्यूस या बाउलमध्ये गाळून घेऊया. अत्यंत आरोग्यदायी असा हा ज्यूस आहे. थोडा जरी झाला तरी चालतो, हेल्दी आहे खूप. उरलेला आवळा जो आहे तो आपण केसाला लावू शकतो. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं लिंबाचा रस आणि ब्लॅक सॉल्ट ॲड करून घेऊया. थोडंसं ब्लॅक सॉल्ट. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया.
आता आपलं healthy drink ready to eat. आपण त्याला आता ड्रिंक करू शकतो. नक्की करून बघा, अतिशय हेल्दी असा हा ज्यूस आहे, आरोग्यदायी, सगळ्यांची प्रकृतीची तो नक्की आपल्याला निरोगी ठेवण्यास आपली प्रकृती हे हा ज्यूस खूप उपयोगी ठरणार आहे. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.